नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, एकदम आनंदाची गोष्ट आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच अगदी न्यूजपेपरवरती आलेलं आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. अगदी डेट पण इथं आठ आठ दोन हजार चोवीस, म्हणजे आज दैनिक दिव्य मराठी लोकमत जो आपला पेपर आहे त्याच्यामध्ये सुद्धा न्यूज आलेली आहे आणि या दिव्य मराठी दैनिकमध्ये पण आज न्यूज आलेली आहे. आणि ती कोणती न्यूज आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की नाशिकच्या मेडिकल कॉलेजला मंजुरी मिळालेली आहे. तर ही खूप अगदी आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी तुम्हाला स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता, तुम्ही अगदी झूम करून अगदी पूर्ण नोटीस तुम्ही पाहू शकता आणि वाचू पण शकता. तर ह्या नोटीसच्या आधारे मी तुम्हाला अगदी पूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून पण सांगू इच्छिते की नाशिकमध्ये जे कॉलेजेस आहेत येणार आहेत त्याची किती संख्या आहे. तर इथे पूर्ण तुम्ही अगदी न्यूज वाचा म्हणजे लक्षात येईल असेल. मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगते की पन्नास एम बी बी एसच्या जागांची प्रवेश प्रक्रिया राबवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे असं ह्या न्यूजमध्ये दिलेलं आहे. आणि हे नाशिकमध्ये मेडिकल कॉलेजला परमिशन मिळाली आहे आणि इंटेक तिथला पन्नास चा असणार आहे. तर ह्या दोन हजार चोवीस पासून अगदी चालू होणार आहे. तर खूप अगदी आनंदाची आणि इम्पॉर्टन्स गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. अगदी मी या यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जे काही नवीन असतील यूट्यूबवरती आपले विद्यार्थी त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला डेलीचे असे अपडेट्स आणि न्यूज पाहायला भेटतील. अगदी स्क्रीनवरती मी तुम्हाला दाखवत आहे, नाशिकमध्ये मेडिकल कॉलेज ह्या वर्षी चालू होणार आहे. पन्नासचा इंटेक आहे, पन्नास जवळजवळ सीट्स वाढणार आहेत ह्या वर्षी. आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये तर बऱ्यापैकी कॉलेजेस येणार पण आहेत, आणखीन त्याचे वेटिंगमध्ये आहे. ते आल्यानंतर मी त्या अनुषंगाने व्हिडिओच्या माध्यमातून अगदी प्रत्येक कॉलेजविषयी अगदी न्यूज जसं येईल तसं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आणि पुढची आणखीन न्यूज आहे ती आयुर्वेदिक कॉलेज, तर याच्याबद्दल पण मी तुम्हाला एक सांगते की आजच मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकता स्क्रीनवरती. अन्य मंत्रिमंडळ निर्णय झालेले आहेत वेगवेगळ्या मंत्र्यांचे. तर इथे त्यांनी पूर्णपणे स्क्रीनवरती दाखवलेलं आहे की न्यूजमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे शंभर विद्यार्थ्यांचा क्षमतेचं नवीन शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय पण चालू होणार आहे या वर्षीपासून आणि त्याचा शंभर खाटांच्या रुग्णालयाला पण मंजुरी मिळालेली आहे. तर हे अगदी खूप महत्त्वाची गोष्ट आणि आनंदाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे एम बी बी एसचं पण नवीन कॉलेज नाशिकमध्ये येत आहे, त्याच्या पन्नास जागा आहेत. आणि आजच मंत्रिमंडळाचा पण निर्णय झालेला आहे की आयुर्वेदिकचं पण कॉलेज कोल्हापूरमध्ये म्हणजेच कागल त्या ठिकाणी चालू होणार आहे यावर्षीपासून. ते पण शंभरचा संख्येचा इंटेक असणार आहे आणि तिथे हॉस्पिटल पण अटॅच शंभरचा बेडचा असणार आहे असं त्यांनी तिथे दिलेलं आहे. आणि पुढे त्या अनुषंगाने आणखी त्यांनी एक न्यूज दिलेली आहे, तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील साठ विद्यार्थी क्षमतेचं नवीन शासकीय योग आणि निसर्गोपचार म्हणजेच योगामध्ये पण विद्यार्थी डिग्री करू इच्छिणारे किंवा नॅचरोपॅथीमध्ये पण आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक नवीन महाविद्यालय म्हणजे कॉलेज ह्या वर्षीपासून चालू होणार आहे आणि त्याच्या बाजूला हॉस्पिटल पण ते उभारणार आहे. तर हे खूप अगदी गुड न्यूज आहे. तर मी आज ह्या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एक एम बी बी एस नाशिकमध्ये पन्नास इंटेक असलेलं कॉलेज चालू होणार आहे दोन हजार चोवीसला आणि एक आयुर्वेदिक कागलमध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तिथे एक चालू होणार आहे शंभरचा इंटेक असलेलं आणि एक योगा आणि नॅचरोपॅथी तिथेही शंभरचा इंटेक अस सॉरी साठचा इंटेक असलेलं कॉलेज चालू होणार आहे.
तर अगदी मंत्रिमंडळाचा निर्णय झालेला आहे. लवकरच ह्याची घोषणा आणि जी आर पण ह्या कॉलेजचा येईल. जशी तुम्हाला न्यूज कॉल आपल्या चॅनलवरती किंवा न्यूज पेपरमध्ये पण जशी न्यूज येईल किंवा जी आर निघेल, त्या लगेच मी तुम्हाला अगदी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत राहणार आहे. असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या गरजूंना, मित्रांना, नातेवाईकांना पण हा व्हिडिओ सेंड करा की जेणेकरून त्यांनाही याची गुड न्यूज कळेल. म्हणजे जवळजवळ तीन ते चार कॉलेजेस येत आहेत. एक आयुर्वेदिक आहे, एक एम बी बी एस आहे, एक योगा आणि नॅचरोपॅथी असं येणार आहे अगदी. ओके. आणि माझा पुढचा व्हिडिओ आहे ते आणखीन तीन आयुर्वेदिक कॉलेजेस येणार आहे, तर त्याचा जी आर निघालेलाच आहे. त्या अनुषंगाने मी अगदी या माझ्या या पुढच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला अगदी पूर्ण डिटेल्स दाखवणार आहे आणि सांगणार आहे पूर्ण. ओके, एवढंच आहे निमित्तानंतर. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.